कलपा दादा नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर.
काय म्हणे?
हॅपी न्यू इयर, तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल.
तू तू जर नसतीस ना तर मी नसते गेले
हा. हा.
घेऊन गेले असते. तुझ्या ते आणून देतो म्हणजे मग घेऊन जाते. तेवढंच पडते काय घेऊन घेतलं की मग काय फरक पडत कामात दोन दिवस.
बर.
आता कोणी येत नाही, काही ना पण नाही ना डबा.
हा, पण म्हणते की आई काही म्हणून पळत दोन्ही पण ताप आहे.
नाही बरं.
आता मी आमच्या इथं परत नुसती
Happy new year, happy new year, happy new year Kalpa भाऊ.
कधी जाऊन
विचार बरं नेते का नाही?
खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हवर.
दोनदा गेलतो.
करमाळ्याला.
दोन दिवस होतो म्हणून शनिवारी तिथं देवाचे रविवारचे पायाचे पडलो, सीताराती गेलतो. ते दोन दिवस आता ते मग चांगलं पण काय
आणि मग अं, तिच्याकडे कसं काय येत नाहीस मग काही घेऊन यायला?
तिच्याकडे नाही तिनं नसल्यावर तिला पोळ्या करून पाठवून देतो आम्ही.
पाठवल्यावर.
आई देतच ना.
नाही नाही, अ, अगं शिवाचं नसल्यावर
हात हलवत होती म्हणे, कधी सुद्धा लेकराला काही
नाही नाही, पाठवून देतच नाही. कसं शिवाचं नसल्यावर, फवाचं नसल्यावर.
तसं नाही का?
हा.
Happy new year, happy new year, happy new year all YouTube family.
हा, ती पुढे आणते मग.
Happy new year, happy new year, happy new year.
नाही.
आता आणूच नाही का?
स्वागत है मेरी लाइव में आपका सबका.
आणते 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 मी. हा, जाताना देते मी.
Hello, happy new year, happy new year, happy new year, happy new year.
नाही नाही नाही, दुसरीच्या पुढे आणते, नारायण देते तो.
कधीच आणत नाही म्हणले आई, ते हात हलवत होती म्हणली.
तिला काय माहिती.
सबका स्वागत है मेरी लाइव में.
मी बघितलं नसेल ते म्हणलं, असं बोलू नको म्हणलं.
नाही.
हा माणूस गेल्या ते
नाही नाही नाही, पण नाही, मी का नाही गेल्यावर भजीचे पैसे ठेवते ते दोन पैसे हा हा.
म्हणलं. तसं नाही का, ती तू ती विषय बदल म्हणतो.
विचार म्हणजे काय?
येताना फक्त बोलत.
हो ना, मग तुझी पुढे आणते.
हा. हम्म, येताना आणत नाही म्हणली.
नाही कसं अं, उद्या नारायणला नारायण उठला की आजी
फक्त हात हलवत म्हणे लेकराला
हेलो हेलो भाई, हैप्पी न्यू ईयर भैया.
म्हणे.
ती पोरगं एक असते माहिती.
अनमोल भाई, हॅपी न्यू इयर.
पुढे आणते मी. नाही नाही, मी तुझं जातच नाही मी नुसतं. हा, नाही नाही, जातच नाही मी. दुसरीचे पुढे ते जा हे करते नाही कसं. नाही नाही, दुसरीचे पुढे विचार ना नारायणला, तुला काय माहिती.
मी काय तर माझ्याकडे कशी ती बघा, माझ्याकडे पण कधी काय आणत नाही बाबा. माझ्याकडे तुझं तुझं कधी तुझं बोललीच नाही, माझ्याकडे पण कधी आणत नाही. कशी दिली आहे कधी दोघे जण कधी येऊ दे म्हणलं तू
सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवर.
तसे ते तुझं म्हणलं आता आठ आलीच नाही म्हणली
कमेंट करो कमेंट. नए हो तो जॉईन कर लो, नवीन असाल तर जॉईन करा मला.
किती लेकरं नाहीत, किती लेकरं नाहीत मला.
सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवर.
एवढं कोण नाही माणसं नाही. आता त्या नारायणला विचारत जा, मी त्याला काय देते ते. त्याला
जर कोणाला सपोर्टची गरज असेल तर मी शंभर टक्के सपोर्ट करेल तुम्हाला.
नसेल तर तुला सांगते. हां,
कमेंट करा कमेंट.
तुला काय माहिती.
सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवर. नवीन असेल तर कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
त्या ह्याच्यामध्ये अं, बाई असे लेकरं हिवाळे म्हणून मी पैसे ते पाठवत होते त्या लेकराला, अं, म्हणजे बडाळा भरावून देत होते खायला त्या लेकराला खायला
लाईक करो लाईक.
तू तो विषय का निघाली, विषय काय बदलतीस तू?
प्यायला. हा, नाही सांगायला मी तुम्ही देत नाही कशी ती म्हणते म्हणून.
विषय काय बदलतीस?
नाही मग देत कशी नाही म्हणते ती मग हा.
ती नाही दिलेलं. ज्यावेळेस तू येत होती लेकराकडे भेटायला, त्यावेळेस तू येत नाहीस म्हणलं.
हा, मग लेकराला देते. नाही नाही नाही, लेकराला नाही नाही, मी प फक्त तरी दोन पुढे आणते बिस्किटचे दोघाला दोघा दोघं बिस्किटचे पुढे दहा रुपये दोन पुढे, वीस रुपये दोन पुढे घ्यायचं.
ते विषय सांगायला मी. हा.
म्हणा मग म्हणते आजी काय आणते बाई वीस लेकरं खायचे का? हा, मग सगळ्या बिस्किटचे पुढे सगळ्यांनी खायचे. मी आणून देते की त्यांना नाही कसं.
नाही हे तुम्ही करते घरात तिथं जाते.
सर्वांनी लाईक करा, लाईक, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
इकडं करतो मग.
फुल सपोर्ट मिळेल सर्वांना, शंभर टक्के सपोर्ट.
काय ते मंगळवारी मग
सर्वांनी कमेंट करा,
बोलव आणि
सबस्क्राईब करा, लाईक करा.
पन्नास रुपये नको म्हणून भाजले वर हातावर नकोच म्हणायचे पाकळ्यातले मी म्हणलं.
जय भाई, happy new year, happy new year, happy new year.
जाते की मी
सोय नाही का? Happy new year. जय भाई, झोपला नाही तुम्ही अजून?
मी तर कधीच गेले नाही. आता
खरं तर ना हॅपी न्यू इयरची लाईव्ह घ्यायला पाहिजे तुम्ही आता.
तुम्ही पण आता
आता तर खूप लोक असते संध्याकाळी.
आता तिलाच लागेल.
आता पाच लाईक झाली बाबा दहा मिनिटामध्ये. मी अजून एक आ- वीस पंचवीस मिनिट घेणार, जास्त वेळ घेणार नाही आता लाईव्ह. झोपणार आहे मी पण, सकाळी लवकर उठायचे.
आधी
आई ग, रॉकीने पोळी खाल्ला नाही बघ. नाही खाल्लं.
का बरं खायला
त्या पोळीचा वास यायला काय काय वाटाय मला.
अगं माणसं तेच आहे. बुडायला काय होतं?
आणि तिला पहिले कोणी कोणी पहिले दक्षिणा.
हं? पद्धतच आहे की तसं जाऊन दे म्हणून.
जय भाऊ, झोपले का तुम्ही? जागे आहात?
असं स्वीट खायचं निघा गावाला.
आता ते आता कामाचे दोन पैसे आले लवकर पैसे कधी आता पुन्हा
मी कशाला दिली तुला पैसे असताना?
गेलं. अगं म्हणजे काय झालं, त्यांच्यात पैसे नव्हते. मग मी मला म्हणजे पुन्हा देते म्हणजे म्हणून मग दिले. आता पुन्हा मला जाताना म्हणजे गावात
आता मला होती तुझ्या मला उस्मानाबादला जायचं.
आता तिथं नवरा फिरते
नवऱ्याची काय द्यायची? मला जायचं जायचं मला
आणि पुन्हा किती पावरा घेतले ना, त्याला पाच हजार पैसे आहे.
तिकडे ठेवायला आपण पैसे.